Nanded जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी जिल्ह्यात नवउद्योगाची वाढ होऊन रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशाने जिल्हा उद्योग केंद्रामार्फत Nanded जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचे आज आयोजन करण्यात आले होते. या गुंतवणूक परिषदेत मार्गदर्शन सत्र ठेवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील उत्सुक नवउद्योजकांनी या अभिनव उपक्रमात सहभाग होता.
महाराष्ट्र शासन उद्योग विभागामार्फत आणि उद्योग संचालनालयामार्फत आज Nanded जिल्ह्याची गुंतवणूक परिषद ही आयोजित करण्यात आली होती. अ, यामध्ये अ, वेगवेगळ्या स्तरावरील जे सगळे उद्योजक आहेत त्यांना आपण आमंत्रित केलं होतं. सर्व शासकीय विभाग जे संबंधित आहेत त्यांना आमंत्रित केलं होतं. आणि आज अ, या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये शासकीय यंत्रणांकडनं काही सादरीकरण झाली, ज्यामध्ये उद्योजकांना ज्या काही प्रोसेसेस फॉलो कराव्या लागतात, ज्या परवानग्या घ्याव्या लागतात, त्याच्या बाबतीत अधिक सुलभता, ईज ऑफ डुईंग बिझनेस कशी आणता येईल त्यावर चर्चा झाली. त्यानंतर उद्योजकांची काही आपण मनोगत या ठिकाणी ऐकली, तर त्यांच्या काय अडचणी आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. आणि नंतर दुपारच्या सत्रामध्ये अ, आपल्या Nanded जिल्ह्यासाठी साठ एम ओ यूज अर्थात करारनामे त्याच्यावर स्वाक्षरी झाली. आणि या अनुषंगानं एक हजार चारशे पन्नास कोटीची अ, न-, गुं-, नवीन गुंतवणूक ही आपल्या Nanded शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, अ, येणार आहे. त्याबाबतचे हे सगळे एम ओ यूज होते. या माध्यमातून एक Nanded जिल्ह्यातील उद्योगाच्या आणि पर्यायानं जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल असं मला वाटतं. या कार्यक्रमासाठी ज्या सगळ्यांनी, अ, मार्गदर्शन केलं आणि जे प्रत्यक्ष सहभागी झाले त्यांचा मी या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो.